नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला आज मैत्रिणींनो तुम्हाला मी काय भाजी बनवते ती दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण साधे आणि सोपे कारल्याची भाजी बनवणार आहे. कारले ना हे असे चकल्या करून घेणार आहोत, गोल गोल चिरून घेणार आहोत, साधे आणि सोपे अशा चकल्या. तर आज कारल्याची भाजी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण एक कारले घेतले, 2 टमाटे घेतले, कांदा घेतला आणि लसण आणि अद्रक लसण हे आपण असे बारीक ठेसून घेणार आहोत. कांदा कापून घेणार आहोत आणि हे टमाटे चिरून घेणार आहे आणि कारले सुद्धा आपण कापून घेणार आहे. तर ह्या बघा, ह्या पद्धतीने अशी छान अशी आपण कारल्याची भाजी आज बनवणार आहोत. तर ती कशी बनवते मी तुम्हाला दाखवत आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. माझी रेसिपी पूर्ण बघत जा, सर्व गावाकडची रेसिपी आहे, साधे आणि सोपी. तर मैत्रिणींनो लाईक करायचं विसरू नका आणि सबस्क्राईब तर जरूर करत जा. तर चला आता आपण हे कारले आणि हे चिरून घेऊ आणि चला कसे बनवतात ते मी तुम्हाला दाखवते. साधे आणि सोपी चवीला चविष्ट अशी भाजी आपण तव्यावरची कारले फ्राय बनवणार आहोत. तर चला बघूया आता. तर हे बघा मैत्रिणींनो, छान असे कारले आपण बारीक बारीक चिरून घेतलेले आहे, गोल गोल चकल्या. आणि आता ह्या कडूनही लागू याच्यासाठी मैत्रिणींनो आपण काय करणार आहोत तर हे बघा, तर याच्यात आहे ना मैत्रिणींनो आपण मीठ टाकणार आहोत. तर हे बघा मीठ असं जास्त टाकायचं थोडं, मीठ टाकलेलं आहे. आता याच्यात मी पाणी टाकणार आहोत. हे बघा पाणी टाकलं, म्हणजे हे का टाकलं आपण मीठ आणि पाणी, कारण कारल्याचं सर्व कडू पाणी हे निघून जातं आणि कारले खायला छान लागतात. मिठामुळे सगळं कडू निघून जातो. आणि असे छान असे हलवून घ्यायचे कारले. आता याच्यात मिठामध्ये चांगले थोडेसे असे भिजून द्यायचे. कांदा बिंदा आपण परतवतो ना तोपर्यंत हे कारले असे भिजून द्यायचे, म्हणजे हे कारले कडू नाही लागणार. आणि मैत्रिणींनो कारले हे डायबिटीस आजारासाठी आणि सर्व रक्तवाढीसाठी याच्यासाठी खूप चांगले असतात. तर एक वेळेस अशी कारल्याची भाजी करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मैत्रिणींनो हे कारले आता आपण गोल काशी कापून आणि मिठाच्या पाण्यात भिजत घातलेले. मिठाच्या पाण्यात का भिजत घातले तर तुम्हाला मी ते सांगितलं. आता त्याच्यासाठी काय लागणाऱ्या वस्तू आपण घेतलेल्या आहे त्या दाखवत आहे मी तुम्हाला. तर तव्यावरची कारल्याची फ्राय आज आपण कशी करणार आहोत ते मी तुम्हाला दाखवते.
आता हे बघा, त्याच्यासाठी काय काय वस्तू लागलेल्या आहे बघा. तर तव्यावरची कारल्याची फ्राय बनवण्यासाठी त्याच्यासाठी बघा मैत्रिणी, हा बघा कांदा घेतलाय, हे टमाटे घेतले कापून, हा कोथिंबीर घेतली कापून आणि हा लसूण घेतलाय ठेसून आबडधोबड आणि हे लाल तिखट घेतलंय आणि ही हळद घेतली आणि हा हे चवीनुसार आपलं मीठ. साध्या सोप्या आपल्या गावाकडच्या मी रेसिप्या दाखवणार आहे मैत्रिणींनो. तर आपल्या एकदम साधारण रेसिप्या राहणार आहे, पण सोप्या करायला बी आणि खायला बी एकदम आरोग्यदायक अशा मी बनवणार आहे. तर मैत्रिणी, माझ्या रेसिप्या बघत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि लाईक करत जा. तर बघा मैत्रिणी, आता आपण हे साहित्य घेतलंय तव्यावर कारल्याची फ्राय करण्यासाठी. चला आता आपण कसं बनवत आहे ती फ्राय मी तुम्हाला दाखवते. तर मैत्रीण बघा, आता आपण हे कारले छान असे त्याच्यातून काढून घेणार आहोत मिठाच्या पाण्यातून. असे चांगले धुवून घ्यायचे, म्हणजे कडूपणा पूर्ण जातो त्याचा. आता हे छान असे धुवून घेणार आहोत, म्हणजे कडू पाणी काढून टाकणार आहोत. ते असे काढून घ्यायचे. छान असे हिरवेगार आरोग्याला चांगले असणारे कारले. आता बघा, हे आपण काढून घेतलेले आहे, धुवून घेतले मिठाच्या पाण्यातून. आणि चला आता कसे बनवतात ते मी तुम्हाला दाखवते. साधे आणि सोपे फ्राय, कारल्याचे फ्राय असे करून बघा, एक वेळेस खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. इतकी छान टेस्टी आणि चवदार अशी आपण कारल्याची फ्राय बनवत आहे, तवा फ्राय. मैत्रिणी चला आता आपण तवा ठेवला आहे. आता तव्यावर प्रथम आपण काय टाकणार आहोत, लसूण आणि जिरे हे ठेसून घेतलेले, ते असे छान असा तडका देतोय आपण त्याला. आता हा लसणाचा तडका दिल्यानंतर आपण काय टाकणार आहोत, कांदा. त्या तेलामध्ये मस्तपैकी असा कांदा टाकून घ्यायचा आणि असं चांगला फ्राय करायचा कांदा. हे बघा असं हलवून. आता ते झाल्यानंतर आपण काय टाकणार आहोत, टमाटे. आता ते बी असे छान असं हलवून घ्यायचे. आता ते शिजणारच आहे, पण तरी पण त्याचा बी तडका द्यायचा. आणि मैत्रिणी चवीनुसार असं आपण मीठ टाकणार आहोत. आता मैत्रिणी चला आपण काय टाकणार आहोत, मिरची पावडर.
तर हे बघा मैत्रिणी, आपण आता ही मिरची पावडर टाकते आणि हळद. हे बघा हळद. आता हे छान असं हलवून घेणार. आता टमाटा आणि कांदा याचा मस्त असा हलवून घेऊन म्हणजे एकजीव करणं आणि त्याचा तडका. आता बघा मैत्रिणी, आपण आता याच्यात लगेच हे टाकणार आहोत, कोथिंबीर टाकणार आहोत. वरून बिरून काय नाही, लगेच अशी टाकून म्हणजे एकदम साधे आणि सोपी फ्राय, खायला बी टेस्टी. आणि अशी मस्त छान असं हलवून घेणार, कारण कोथिंबीर बी शिजली ना तर चांगली लागते, वरून टाकले जास्त शिजल्यावानी नाही वाटत ते. आता आपण टाकणार आहोत हे बघा कारले. आता छान असे हलवणार आहोत आपण. आता मस्त असे सगळे असे कारले परतून घ्यायचे. परतून म्हणजे <clears throat> सर्वांना मीठ मिरची लागली पाहिजे. जे आपण फ्राय करतोय ना ते टाकलंय ना <clears throat> पूर्ण, हे बघा. तर असे झणझणीत आणि चमचमीत फ्राय करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा, डब्यावर न्या आणि घरी बी पोळीबरोबर खा. डायबिटीससाठी अशी भाजी खूप चांगली असते आणि टेस्टी बी लागते. तर झणझणीत आणि चमचमीत अशी आपली कारल्याची भाजी बघा. तशी भाजी बघून असं वाटलं पाहिजे किती खावा. तर आता आपण काय करणार आहे, चवीनुसार त्याच्यात थोडंसं किंचित असं धुवून तर टाकलेलंच आहे. आता ह्यात जे कारल्याला आपण धुतलं ना त्याच्यामध्येच फ्राय करणार, पाणी वगैरे काहीच टाकणार नाही. हे पहा, कारण आपण कारले धुतलेले आहे, त्याला पाणी आहेच थोडंफार, पाण्याचा थेंब सुद्धा टाकलेला नाही. त्याच्यामध्येच कारले परतून घ्यायचे बिना पाणी टाकण्याचे. आता याच्यावर असे छान असं कारले आपले टाकलेले आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवल्यामुळे म्हणजे ते नरम होतील आणि लवकर शिजतील. तर बघा मैत्रिणी, मी अशी कारल्याची फ्राय बनवत आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
छान टेस्टी आणि तोंडाला चव वाढवणारे, टेस्टी, आरोग्यासाठी चांगले असणारे कारल्याचे तवा फ्राय. तर चला आता मी झाकण ठेवते आहे. पाण्याचा एकही थेंब टाकलेला नाही, खाली कारले धुवून टाकलेले आहे. तर मैत्रिणी चला आता आपण झाकण काढून बघूया कारले कसे झाले. तर हे बघा, छान अशी कारल्याची भाजी शिजत आहे. तर आता परत एकदा आपण असं हलवून देऊया, म्हणजे कसे वरचे कच्चे नाही राहणार. हलवल्यानंतर म्हणजे चौबाजू कारल्याची शिजल्या जाते. चमचमीत आणि झणझणीत आणि तोंडाला खायला टेस्टी असं कारल्याची भाजी. तर बघा आता असे हलवलेले आहे. तर अजून काही कारले एवढे काही शिजलेले नाही, थोड्या वेळपर्यंत लगेच शिजते ना. आता थोडेसे बाकी राहिलेले आहे. कसं असे सारखे हलवायचे. अशी छान फ्राय लागते पोळ्यांबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. डाळ भात जरी केला ना तर आपण त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकतो. तोंडी लावायला कारल्याची फ्राय तव्यावरची. आणि एकही थेंब मी पाणी टाकलेलं, खाली कारले आपण धुवून घेतलेले आहे. ते पाणी टाकले ना तर ते म्हणजे एकदम म्हणजे असे टेस्टीने लागतात, बिना पाण्याचे एकदम छान असे टेस्टी. तर चला आता आपण झाकण ठेवूया, थोडेसे बाकी राहिले शिजायचे. चला मैत्रिणी बघूया आपण कारल्याची फ्राय तयार झाली आहे काय. पहा भाजून आणि चमचमीत अशी छान अशी तयार होत आहे. असं वाटतं किती खावा, अशी मस्तपैकी हवा किती छान असे झालेले आहे. तर आपली तवा फ्राय कारल्याची भाजी झालेली आहे एकदम मस्त अशी. हे बघा छान अशी कारले बी शिजलेले आहे. जास्त शिजवले ना ते चवदार लागत नाही, तर थोडासा मिडियमच आकाराचे शिजवायचे. कोणी कारल्यामध्ये ना साखर बी टाकतं, पण आपण ते साखर नाही टाकलेली, आपल्या साधा आणि सोपी अशी आपण बनवलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आपली तव्यावरची कारले फ्राय तयार झालेली आहे. मैत्रिणी आता दुसरी रेसिपी मी लवकरच घेऊन येत आहे. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब आणि पूर्ण रेसिपी बघत जा. तर चला आता आपण ही कारल्याची ही चांगली तवा फ्राय तयार झाली. हे पहा मैत्रिणी किती छान अशी कारल्याची तवा फ्राय, कारल्याची फ्राय झालेली आहे तव्यावर. तर इतकी छान अशी मस्त या पद्धतीने करा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.